पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीनं solapur शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून भरघोस मताने निवडून आलेले नूतन आमदार देवेंद्र राजेश कोठे यांच्या समाजकार्याची अभिव्यक्ती, त्यांच्या कार्याची पोचपावती म्हणून आज सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. देवेंद्र कोठे हे सध्या पद्मशाली समाजातून एकमेव आमदार आहेत. सत्कार कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम हे अध्यक्षस्थानी होते. सचिव दशरथ गोप यांनी प्रास्ताविकेतून संस्थेची स्थापना, त्यावेळचे अनेक प्रश्न व उद्योगांची भरभराटी या सगळ्या गोष्टींना एकशे पन्नास वर्षे आणि अलीकडच्या तीस वर्षात समाजाचे फारच नुकसान होत आहे. रोजगारासाठी मुले बाहेरगावी जात आहेत. याचे कारण म्हणजे उद्योग व्यवसाय सोलापुरात नाहीत. आज तुमच्यासमोर समाजऋण फेडण्याची मोठी संधी आलेली आहे आणि तो तुमच्या वतीनं समाजाला प्रतिनिधित्व मिळाले आहे, असे सांगितले.
गेल्या पन्नास वर्षात होऊन गेले, पण गेल्या तीस वर्षापासून दादा आपला समाज एवढी मोठी लोकसंख्या असून आणि आपण एवढं सोलापूरचा वैभग्य होण्यासाठी सर्वांचा सहभाग असून सुद्धा आपण आपण मागं पडत राहिलो. कारण त्याला अनेक कारण होते. काहींना आपलं समाजाचं नजरच लागलं होतं, केवढा उंचवलेत की सोलापूरचा महापौर सुद्धा आपल्या भागातून होतो. पण कालांतराने मी म्हटल्यासारखं पंचवीस तीस वर्षापासून आपल्या समाजाचं प्रगती खुंटलेलं आहे. राजकीय आपल्या चुकीमुळं, पण पक्षीय बदलाबदलमुळे अनेक कारणामुळे आपण या वंचित राहिलो समाजाचा प्रतिनिधित्व देण्यासाठी. आणि आपण काही ना काही आपल्याला सर्व समाज दुरावत चाललं होतं. आणि उद्योगधंदे योगायोगाने उद्योगधंद्यातसुद्धा आर्थिक मंदी होऊन उद्योगधंदे आणि अनेक स्थलांतर प्रश्न निर्माण झाले.
व सत्कारमूर्ती आमदार देवेंद्र कोठे यांचे स्वागत केले. यावेळी संस्थेचे सचिव दशरथ गोप यांच्या हस्ते सत्कारमूर्ती नूतन आमदार देवेंद्र कोठे यांचा शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. सत्कार दाखल नूतन आमदार देवेंद्र कोठे यांनी आपल्या मनोगतातून असे व्यक्त केले की, मी solapur शहर मध्य मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आलो. संस्थेच्या वतीनं आज जो सत्कार सोहळा झालेला आहे तो मी एक कौटुंबिक सोहळा समजतो. याचा मला अभिमान सुद्धा वाटतो. माझे तसे ऋणानुबंध सुद्धा या संस्थेशी आहेत. संस्थेने आजपर्यंत चांगले कार्य केलेले आहे. शंभर वर्षांपूर्वी समाज तेलंगणातून सोलापुरात व देशाच्या विविध भागात स्थायिक झाले. समाजासाठी शाळा सुरू केल्या, परंतु शाळा टिकवणे व त्याचे विस्तारीकरण करणे ही फार मोठी अभिमानास्पद गोष्ट आहे. माझे आजोबा तात्यांनी मला सांगितले होते की समाजातील मुलांना पश्चिम भागातील शाळांमध्ये प्रवेश मिळत नव्हता, त्यामुळे समाजाला शाळा सुरू करावी लागल्या, असे आपल्या मनोगतातून व्यक्त केले.
सरकार पत्र देऊन जर शाळा प्रवेश देत नसेल तर तात्यांनी निर्णय घेतला की स्वतःची शाळा काढायची. आणि त्यावेळी शिक्षण क्षेत्रात काम करणारे के भोगीशन सर असतील, डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सर असेल, अनेक विचारवंतांना सोबत घेऊन त्यांनी संभाजीराव शिंदे विद्या मंदिराची निर्मिती केली. कुठेतरी हे साम्य या संस्थेशी सुद्धा आहे. शंभर सव्वाशे वर्षापूर्वी आपल्या पूर्वजांनी ही संस्था काढली, परंतु मला एक वाटतं की साहेब काढणं सोपं आहे, चालवणं फार अवघड आहे. त्यासाठी मी तुमचं खूप अभिनंदन करतो की जुन्या लोकांनी काढलेलं आहे, परंतु बदलत्या परिस्थितीत पालकांची मानसिकता बदलली आहे, शासनाचे धोरण बदलले, शासनाचे नियम बदलले आहेत. या सगळ्या कालखंडात सुद्धा आपण ही संस्था अतिशय चांगल्या पद्धतीने चालवता आणि ह्या संस्थेचा विस्तार होताना सर्व सोलापूरकर पाहतायत. मागच्या वर्षी सी बी एस ई नवीन शाळा तुम्ही नव्याने सुरू केली, यासाठी तुमच्यासह सर्व संचालक मंडळाचं मी मनापासून कौतुक करतो. समाज क्षेत्रात काम करताना, लोकांचं हित जपताना इतर लोकांनी सुद्धा ह्या सगळ्या.